केडगाव उपनगराच्या विकासाचे स्वप्न गेल्या 10 वर्षांपूर्वी माननीय महापौर संदीप कोतकर यांनी पाहिले. त्यांचा प्रतिनिधी म्हणून आपण ते काम पूर्ण करणार आहोत, असे उद्योजक सचिन कोतकर म्हणाले. केडगाव ओंकारनगर येथे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून हनुमान मंदिर सुशोभीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा कोतकर यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. केडगावच्या विकास कामासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांचे सहकार्य लाभत असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. विकासाच्या कामाचे नियोजन करण्यात आले असून टप्प्याटप्प्याने सर्वच कामे मार्गी लागणार आहेत. लवकरच केडगावमधील 55 रस्त्यांची कामे सुरू होणार आहेत. केडगावकरांना एकत्रित करून विकसित उपनगर निर्माण करणार आहे. केडगावकरांना एकत्रित करून विकसित उपनगर निर्माण करण्यात येईल, असे यावेळी बोलताना कोतकर म्हणाले. मंदिराच्या माध्यमातून समाजामध्ये आध्यात्मिकतेची गोडी निर्माण होईल आणि आजच्या युवा पिढीला धार्मिकतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी वर्षभर कार्यक्रमाचे आयोजन होणे गरजेचे असल्याचंही यावेळी त्यांनी बोलताना स्पष्ट केले. यावेळी माजी सभापती मनोज कोतकर, भूषण गुंड, जालिंदर कोतकर, बलभीम कर्डिले, पवन काळे, सुनील उमाप, अशोक कराळे, मयूर जगदाळे, विजय कोतकर आदी उपस्थित होते.
शाहूनगर येथील 10 लाख रुपये आम्ही निधी मंजूर केला. आता आमच्याकडून नाव आलंय आमचं. लोकांना असं वाटलं असेल की 10 लाख रुपये त्यांच्या खिशात घालतात काय. आपल्या आईवडिलांच्या कृपेने आपल्याला काही त्याची काही वेळ यायची गरज नाही की 10 लाख रुपयाने काय आपण काही बिल्डिंग बांधणार नाही किंवा आपल्याला काही तेवढे पैशाची त्यांच्या आशीर्वादाने काही गरज पडत नाही. त्याच्यासाठी या शुभारंभासाठी उपस्थित असलेले आमचे कराळे, अशोकजी कराळे, आबाशेठ काळे, गणेशजी, गणेश दांडे यांचा फॉलोअप घेऊन यांचा पाठपुरावा करून यांच्याकडून जवळजवळ आमच्या चालू त्यांनी सांगितलं की 11 सभा मंडप आम्ही मंजूर करून घेतले व आत्ताच काल परवा म्हणजे काल परवाच्या नगर शहरात जो काही 20 कोटी निधी मंजूर झाला त्यातले 2 कोटी रुपयाचे आम्ही केडगावात विकास कामं घेतलेत, रोड घेतलेत, गटर पाणी गटरचे कामं घेतलेत. आता बराच काळ असा झाला आहे की 5-6 वर्षाच्या काळामध्ये कुठलंही विकास काम न झाल्यामुळं आता तुम्ही म्हणताल 10 लाख, बरं त्या दिवशी मी आत्ता येतानाच पाहिलं 10 लाखाचा रोड इथून चालू झाला का नजर संपूस तर संपून जातो. पण आता परिस्थिती अशी की जे जे हातात मिळते ते ते आम्ही हातात घेऊन चाललो आहे. जवळजवळ आता आपण जवळ 54 ते 55 रस्ते हे आपण केडगावमध्ये मंजूर करून घेतलेत आतापर्यंत. आता लवकरच उद्यापासूनच काकासाहेब तुम्हाला माहीत नाही की आबा काळे आणि गणेश धांडे त्या दिवशी आले ते आम्ही तर तुमचं कंटिन्यू काम करतो, म्हणजे दादांचं, माझं नाही, त्याच्यासारखीच परिस्थिती माझी. जसं दादांचे सांगते तसं मी बोलतो, तसे ते बोलतात बिचारे. आता त्या भागातले लोक म्हणले तुमच्या सांगण्यावर आम्ही फिरलो, तुम्हाला मतदान केलं, आमच्या दारात लाईट नाही, आमच्या दारात रोड नाही, तेच मला बडबड करत बसले. मी म्हणलं, बाबा मी काही नगरसेवक नाही, मी काय आमदार नाही, पण मी एकदा परत आतून पाहतो. तर त्या भागातले काका तुमच्या परस्पर आम्ही 3 रोड 30 लाख रुपयाची कामं तुमच्या ठिकाणी टाकलेत आम्ही. तर नशिबाने जर उद्या जर 2-3 दिवसात जर आचारसंहिता नाही लागली तर आपण त्याचा सुद्धा शुभारंभ आपण 8 दिवसाच्या आत करू. सांगायचा मुद्दा असा की विकास कामं जर करायचे असतील, जसं सुनील साहेब सांगतात की वाढपी काय उदाहरण देता तुम्ही, तर वाढपी त्या ह्याच्यात लग्नाच्या ह्याच्यात किंवा कुठल्या जेवणाच्या ठिकाणी वाढपी ओळखीचा पाहिजे, तसं आमचा वाढपी ओळखीचा आहे. त्याच्या आम्ही पुढे जरी गेलो, संदीप दादा आणि भाऊंनी त्यांनी जे काय केडगावसाठी विकासाचं स्वप्न पाहिलं, ह्या विकासाच्या स्वप्नासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून हे थोडे थोडे विकास कामं करायचा प्रयत्न करतोय. तर सांगायचा मुद्दा की असं की त्यांनी दोघांनी जे काय पेरून ठेवलंय त्याच्यामुळे आम्ही कोणाला जरी मागणी केली तर पटकन आमचे निधी व आम्हाला रस्ते मंजूर करतात. मी सक्रिय व्हायचं कारण फक्त 5-6 महिन्यापासून मी थोडं जरा सक्रिय व्हायचं कारण दादांनी सांगितलं किंवा थोडं लोकांकडे दादांकडे बरेच लोक गेले की केडगावात कामं होत नाहीत, म्हणून त्यांनी सांगितलं की हे ते त्यांना आम्ही यादी देतो, ते मग सुजय दादा असतील, संग्रामभाई असतील, त्यांच्याशी बोलून ते आम्हाला पटकन निधी मंजूर करून देतात. तर त्या दिवशी फक्त आम्ही मजाक पाहिली, म्हणलं आपण पटकन 30 लाख निधी मिळतो का पाहू. आम्ही फोन केला खासदार साहेबांना, खासदार साहेबांना म्हणलं साहेब ते उद्या आम्हाला 30 कोटी रुपयाचा आम्हाला 8 दिवसाच्या आत निधी पाहिजे, 30 लाख रुपयाचा, सॉरी. तर 30 लाख रुपये त्यांनी आम्हाला लगेच 8 दिवसाच्या आत, म्हणजे मला तरी वाटतं मी जरी 5-6 महिन्यापासून पाहतोय साहेब, माझी पण पहिलीच वेळ, आता मला कळत, मला काही इतका अनुभव नाही कुठून निधी आणायचा, मनोजला माहिती, कारण मनोज कोतकरनी त्यांच्या भागामध्ये जवळजवळ 8 ते 9 कोटी रुपयाची कामं केलेत. ते पण नगरसेवकच आहेत, इकडे पण काही नगरसेवक असतील, त्या भागात 8 ते 9 कोटी रुपयाची कामं होतात, या भागामध्ये का विकास कामं होत नाही? याच्या मागचं कारण सांगायचं म्हणजे हे बाकी सगळं तुम्हाला सांगायचं काय, आता मी एवढं बोललो म्हणजे मी स्पष्ट बोललो तर मला लोक नाव ठेवतात, लोक परत म्हणतात की यांची दादागिरी चालू झाली का हो साहेब. आता त्या दिवशी रोडची गंमत अशी झाली, काकासाहेब तुम्ही मला करायला भाग पाडलं, आता मी काही त्याला फरक काय पडणार नव्हतं, माझं चाललं होतं आपले सभा मंडपाचे काम, ठेकेदाराला बोलून घेतलं, ठेकेदाराचा नंबर घेतला स्वामी समर्थांच्या सभा मंडपाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी, तो ठेकेदाराला बोलून घेतलं, ठेकेदाराला विचारलं. आता आपण विचारलं म्हणजे काय, शुद्ध भाषेत त्यांना विचारणार. मी म्हणलं अरे ठेकेदार का काम चालू होत नाही रे बाबा? त्यांनी मला कानात सांगितलं की बाबा महानगरपालिकेत निधीच नाही. तर मी त्याच्यानंतर मग खासदार साहेबांना फोन लावला. खासदार साहेबांनी सांगितलं 70 लाख रुपयाचं ते कोटेशन आहे, तर तुम्ही लगेच सांगून टाका. खासदार साहेबांनी आमदार साहेबांना फोन लावला, भैयांना लावला ना आपण त्या दिवशी, संग्राम भैयांना फोन लावला. म्हणलं ते म्हणलं 70 लाख रुपये आम्हाला निधी लागतोय. ते म्हणजे महानगरपालिकेतून 70 लाख रुपये निधी कसा काढून द्यायचा हे मी पाहतो. मग ते स्पीकर ऑन केल्यावरती मग लोकांनी ऐकलं, म्हणून लोकांना पण कळालं पाहिजे, नाही तर आपलीच भाषा लोकांना कळायची की 70 लाख रुपये कसे उपलब्ध होतात. तर त्याच्यावर 70 लाख रुपयाच्या विकास कामावरती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काम रोडचं काम चालू झालं. चालू झाल्यावरती बऱ्याच लोकांनी आमच्याविषयी सुरू केला, गुंड हे झोपले होते. आता मला माझा उद्योग लई, मी सकाळी उठतो 8 वाजता, रात्री झोपतो 2 वाजता. सगळे व्यवसाय पाहायचा, व्यवसाय पाहून सगळे पाहुणे रावळे सगळे कार्यक्रम पाहायचे. आता मी जर गल्ली गल्लीने फिरायला लागलो तर माझं भाऊ मला तिकडून धरून मार. आता तुम्हाला माहिती आहे सगळं की त्यांना त्यांच्या नियमात कुठली गोष्ट नियमाच्या बाहेर गेलं चालत नाही. त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं असतं की पहिला व्यवसाय पाहायचा. तर ते व्यवसाय पाहत असताना हे सगळे कामं करत असतो. सांगायचा मुद्दा असा की जो काय आम्ही रोडचं काम चालू झाले त्याच्यानंतर जे काय आमच्यावर टीका झाली त्याच्यात काय आम्ही टीकेला काही मी घाबरत नाही. आणि टीका 10-12 वर्षापासून आपल्याविषयी काय लोक चांगलं लिहितात काय वाईट लिहितात हे काय केडगावकरांना किंवा नगरकरांना काही सांगायची गरज नाही. आता जे काही 1-2 वर्षापासून जे काय आपण व्यवसाय करत असेल किंवा कुठलं चांगलं काम करत असेल, संदीप दादा जरी पुण्यात असले त्यांनी त्यांच्या पद्धतीने जो काही व्यवसाय आम्ही वाढवतोय पुण्यामध्ये चांगलं काम करायचं. सांगायचा मुद्दा असा की संदीप दादा आणि भाऊंचं एकच म्हणणं आहे, भाऊंचं पहिलं आम्हाला चांगलं प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाताल त्या ठिकाणी तुम्हाला कशा चांगल्या पद्धतीने काय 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 काम करता येईल ते करायचा प्रयत्न करायचा. ते वैयक्तिक स्वतःचा असो किंवा दुसऱ्याचा असो. तुम्हाला म्हणलं मी आता की 10 लाख रुपये निधीच्या बाबतीत सांगायचा मुद्दा म्हणजे असा की चांगलं काम करतोय म्हणून आता तुम्ही बाकीचे लोक पुण्यात येऊन पाहत असताल की आपल्याकडे लाईन लावून लोकांची आता हा साहेब तुम्ही पुण्यातच आहे. आता संदीप हॉटेल जरी तुम्ही समोरून आले तर लोक म्हणतात की फुकट जीव घालतात का. तर चांगलं काम करतो तर लोक त्याच्यामुळे येतात जेवायला आपल्याकडं, चांगले विकास कामं करतो म्हणून लोक आपल्याला मतदान करतात. पण मधल्या काळामध्ये जे काय गेल्या वर्षी काय झालं, बलभीम राजू शेठ तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. मला एक विशेष वाटलं की मी केडगावपासून 3 वर्षापासून आलो नगर केडगावमध्ये, तर आतापर्यंत मी हे सगळं राजकारण असेल किंवा विकास कामाच्या विषयात मी सगळा अडाणी होतो, पण 2-3 वर्षापासून पाहतोय राजूशेठ, मला एक नाही गोष्ट कळाली, तुम्ही सगळे जवळचे असून लांब राहता, लांब का राहता मला तेच काय कळत नाही. लांब राहायचं कारण म्हणजे असं की तुम्ही प्रत्येक गोष्ट जाणवलेली, अनुभवलेली, तुम्ही आमच्या संग राहिलेत, एका ताटात जेवलं, जे काय गेल्या वर्षी जे काय झालं असेल गेल्या वेळेस त्याच्यामुळं तुम्हाला काय गोष्टी काही झाल्या असतील तर त्या बाबतीत काही जास्त बोलायचं नाही. सांगायचा मुद्दा असा की जो काही 10 लाख रुपये आम्ही निधी मंजूर केला, आमच्याकडून एक चुकून सभा मंडपात सांगितलं झालं, तर आम्ही सगळ्यात पहिलं ज्यावेळेस मी सप्त्यासाठी चालतो गेल्या वर्षी, त्यावेळेस मी बलभीमला म्हणलो होतं, राजू शेठला म्हणलो होतं की माझ्या लायक काय काम, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला ग्रिल वगैरे लावायचे म्हणून, तुम्ही त्या ग्रिल काय लावून टाकल्या, ते काय माझ्या वाट्याला आलं नाही. नंतर म्हणलं अजून काय पाहिजे, त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांनी काय पुढे काय फॉलोअप घेतला नाही. माझ्या जसं एक सवय आहे त्या दोघांच्या सांगण्यावरून आहे, भाऊंच्या आणि दादांच्या सांगण्यावरून, की ज्या ज्या ठिकाणी आपण गेलो त्या त्या ठिकाणी जे काय आपल्या मनाला वाटेल, जे काय चांगलं करता येईल, त्यावेळेस मी ठरवलं होतं की आपण या ठिकाणी काहीतरी 10 लाख रुपयाचे विकास कामं टाकले पाहिजे. त्यासाठी आम्ही फॉलोअप घेतला व तो आमच्याकडून शब्द कोट चुकल्यामुळे तो सभामंडप झाला. ॲक्च्युअली तो मागच्या ठिकाणी पेविंग ब्लॉक बसवायचे होते, पेविंग ब्लॉक आणि डेव्हलप करायचं. त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं होतं बलभीम, बरोबर आहे ना, की पेविंग ब्लॉक बसवायचे म्हणून, पण ते आता मला सवय नाही आणि अनुभव नाही. आता ह्याला यादी बनवून दिली, ते सुशोभीकरणाच्या ऐवजी सभा मंडप होऊन गेला. तर त्याच्यावरती बऱ्याच कमेंट झाल्या, तुमच्या ग्रुपवरती मी बऱ्याच कमेंट्स पडल्या, मला लोकांनी कमेंट आणून दाखवल्या की बाबा तू 10 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणलाय, हा 10 लाख रुपयाचा निधी सभा मंडप तयार झालाय. मी म्हणलं सभा मंडप झालाय पण यादी चुकून झाली. तुमच्यानंतर निगेटिव्ह बऱ्याच त्याच्या चर्चा चालू झाल्या. मी नंतर म्हणलं जाऊ द्या, ज्याला बोलायचं त्याला बोलू द्या, ज्याला कमेंट्स करायचे त्याला कमेंट्स करू द्या. तर सर्वात सुरुवातीला मला ह्या सभा इथून काम सुरू करायचं होतं, कारण की माझा अनुभव असा आहे की ज्या भाऊ असतील किंवा दादा असतील त्या प्रत्येकाने शाहूनगर भागातून जर पुढला प्रचार सुरू करायचा असेल तर त्यांच्यासोबत मी बऱ्यापैकी असतो. या हनुमानाच्या मंदिरातच पहिल्यांदा मी पाहायचो की फक्त मूर्तीच उभं होती आणि पत्रा शेड होतं, काय सर तुम्ही होते सगळे त्यावेळेस. इथं मी एकदा जीपमध्ये यायचो, त्यात भंडारा होता आणि लिंबाचं झाड होतं, पत्रा शेडच होतं. तर इथून सगळी प्रचाराची सुरुवात व्हायची. म्हणून मी पण म्हणलं आपण जे काही विकास कामं सुरू करू, सुरुवातच आपण हनुमानांपासून इथूनच विकास कामं सुरू करू. पण त्याला काही गोष्टी अडचणी आल्यामुळं आम्ही परत काल परवा आम्ही सगळे एकत्र आलो, तो त्याच्यातनं परत हे विकास कामं सुरू केले. तर त्याच्या बाबतीत मला काही जास्त बोलायचं नाही. माझ्या डोक्यातली कल्पना अशी आहे की आता हनुमान जयंती आता लवकरच आहे, है ना, आता 1.5-2 महिन्यातच आहे, चैत्र महिन्यात आहे. तर आता तर काय आम्ही लगेच काही करून नवीन करू शकत नाही. काकासाहेब, आम्ही लवकरच हा जो रस्ता आहे हा रस्ता आम्ही तुम्हाला लवकरच मंजूर करून देतो. लय फास्ट नाही पण हळूहळू हळूहळू आताच करून दिला असता. आता येताना मला आठवलं, कारण म्हणजे हा रस्ता आपण केला पाहिजे. आता सगळ्या नागरिकांना एक विनंती माझी, करायचं म्हणजे आपल्याला कोणाला तरी काहीतरी देणं लागतं. प्रत्येकाने आपापला मतलब ठेवूनच प्रत्येकजण देत असतो. तर आम्ही खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील, आता सुजय दादा जे काय केडगावमध्ये जे काही विकास कामं देत आहेत आम्हाला, त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांना आम्ही एक शब्द दिलाय की दादा ज्या ज्या भागामध्ये आम्ही विकास काम करतो, ज्या ठिकाणी रोड करू, ज्या ठिकाणी सभा मंडप घेऊ, त्या सभा मंडपाच्या भागातले ज्या ज्या लोक असतील त्या भागातली जी काही मतदानांची जी काही पेटी असेल ती पेटी आम्ही तुमच्या समोर आणून दाखवू की दादा तुम्ही हे काही जे आमच्या जे काही कामं दिले ह्या कामापोटी जे काही 1000 मतं असतील, 1000 मतापैकी कमीत कमी 700 ते 800 मतं आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. तर त्यांनी सांगितलं हे जर आम्ही तुम्ही करू शकले नाही तर पुढच्या निधीला काही तुम्ही आमच्याकडे काही जास्त अपेक्षा धरू नका. तर त्यांना आम्ही सांगितलं, त्यांना आत्ताच 54-55 रोडची यादी देऊन टाकली तुमच्या परस्परच काकासाहेब, म्हणजे 55 रोड हे आम्ही आत्ताच यादी देऊन टाकतो व 55 जे काही बूथ असतील, ते 55 भाग असतील त्या भागातून आम्ही बऱ्यापैकी तुम्हाला मतदान देऊ. तर त्यांनी सांगितलं जे काय तुम्हाला आम्ही 34 रोड दिलेत आत्तापर्यंत आम्हाला त्यांनी, काय ना म्हणून 34 रोड, आता उद्या परवा परत जवळ 13-14 रोडचे आम्ही उद्घाटन करतोय एक 8 दिवसाच्या आतमध्ये. आणि जरी उद्घाटन आचारसंहिता जरी असेल तर आम्ही रस्त्याची कामं सुरू करणार आहे. शेवट शेवट प्रचारापर्यंत संपूस तर ते सगळे रोड झालेले दिसतील. तर सगळ्या नागरिकांना माझी एकच विनंती आहे, आपले जर केडगावचे जर पुढचे जर 54-55 जर रोड पाहिजे असतील तर आपल्याला सुजयदादा असतील किंवा संग्रामभैया असतील, संग्रामभैयाची निवडणूक लांब आहे पण सुजयदादांची जी काही निवडणूक आता आहे, तुम्ही म्हणता शुभारंभ सभा मंडपाचा करायला आला का प्रचाराचा आला? आता तुम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा मी करतोय, माझं काम थोडं सरळ आहे, मी काही गोड गोड मला काही बोलता येत नाही काय सर, मी डायरेक्ट सरळ बोलतो आणि सरळ सांगतो. मला बरेच लोक सांगतात, आता साहेब त्याचे खासदार साहेबच म्हटले शिरूरमध्ये बांबुडून त्यांच्याकडेच माझी कंप्लेंट करून टाकली त्यांनी, त्यांनी ह्या दोघांना याला जरा काहीतरी शिकवा. मी म्हणलं काय झालं, तू डायरेक्ट सरळ बोलतो म्हणे कुठली गोष्ट. मी म्हणलं, दादा माझा काय हा पिंड नाही राजकारण, मला काय राजकारण करायचं नाही. जे काय दादा असतील, जे काय भाऊ असतील, जोपर्यंत ते पण नगरला येत नाही तोपर्यंत मी ही स्पीच सांभाळतो. ज्या दिवशी ते येतील मी माझ्या धंद्या पाण्यात एकदम सुखी आहे, कारण तिथं मी मला जास्त चांगलं काम करता येतं.
त्याच्यातनं सांगायचा मुद्दा असा की सुजयदादांना मी स्पष्ट सांगितलं, म्हणजे दादा जर आम्हाला जर 54-55 जर रोड आम्ही तुम्हाला दिले, 54-55 रोड जर आम्ही तुम्ही आम्हाला मंजूर करून दिले तर ह्या भागातून आम्ही तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या मोठ्या प्रमाणात लीड देऊ. लीड दिल्यावर त्यांना परत अजून 40-42 रस्त्याची परत यादी देऊन टाकली. ते म्हणले असं पहिल्यांदाच पाहिलं आम्ही की जवळजवळ केडगाव भागातल्या 100 रस्त्याची यादी त्यांच्याकडे दिलेली. किती? 100. पुढच्या वर्षभराच्या काळाच्या आतमध्ये 10-10 लाखाचे 100 म्हणजे 10 कोटी रुपयाचे रोड आपल्या केडगावात चालू होते. सांगायचा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे मी हे बांधून घेतलंय म्हणून मी त्यांचे गुणगान करतोय व आपण गुणगान करतो म्हणजे त्यांच्यासाठी आपण ते जर आपल्यासाठी करत असतील तर आपण पण त्यांना काहीतरी देणं लागतो. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना तुमची विनंती आहे, ज्यावेळेस निवडणुका लागतील मी तर त्यावेळेस प्रचाराला मला यावंच लागणार आहे, कारण मी माझा पुढारपणा चालू असल्यामुळं ते मला पळवणारच आहे. माझा 8-10 दिवस धंदा पाणी सोडून मला त्यांच्या मागं त्यांच्यासाठी मला पळणारच आहे. आहे ना म्हणून आपल्याला पळावंच लागेल ना, तुम्ही आहेत ना सगळे माझ्या, नाही तर मग नंतर म्हणतात पळून जातात सगळे गायब. तसं मागच्या निवडणुकी झालं संग्राम भैयांचं सुजय दादांमुळं तुम्ही जे गायब झाले ते सुजय दादा पडले एकटेच. तशी काय आता यावेळेस काय होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळे त्यांच्या मागं त्यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांच्या मागं सगळ्यांनी उभं राहू व त्यांना मतपेटीद्वारे त्यांच्या चांगल्या प्रकारे त्यांना मतदान देऊ. त्यांच्याकडून जे काय आपले विकास कामं थकले थांबले ते विकासाची जी काय गाडी, जे काय संदीप दादा असतील, कोतकर साहेब असतील, त्यांनी जे काही विकासाचं स्वप्न पाहिलं ते स्वप्न पुरे करायचं, पूर्ण त्वाकडे न्यायचं काम मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून करतोय. त्याचं काम असं आहे की <clears throat> तेवढी काय कॅपॅसिटी माझी नाही आहे, काय जर ते जसं सांगतील तेवढं तेवढं मी करतोय. तर सगळ्यांना एक माझी विनंती आहे की बलभीम आणि दादू शेठ, आता बऱ्याच दिवसापासून तुमचा तालमीचा विषय पेंडिंग होता. आता आपण आपले जे काही काम करणारे बिल्डर आहेत ते पण इथे उभे आहेत, ते पण तब्येतीने बिल्डरच आहेत. तर तुम्ही 5 लाख रुपयाचं आमचं सुशोभीकरण करा आणि 5 लाख रुपयाची तालीम बांधा. 5 लाखात काही तालीम होणार नाही. आपण जेवढा पाया उभा करता येईल तेवढा पाया उभा करू. तर सभा मंडप काही 10 लाख रुपये सभा मंडप लागणार नाही तुम्हाला. आता पेविंग ब्लॉक असतील, तिथे लाईटी असतील, त्याच्या नावाखाली आपण बाकी तालमीचं जे काय काम आहे आता प्रत्येकाचं शरीरयष्टी टिकवणं हे इथून काळापुढच्या काळातले प्रत्येकाला गरज आहे. त्याच्यामुळं बलभीमने पण ते सांगितलं मला की बाबा माझी बऱ्याच दिवसाची अपेक्षा आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची की इथं तालीम झाली पाहिजे. मी म्हणलं बाबा मी इथं लय मोठी तालीम बांधून ठेवली. तिकडे त्यांना नाही बाबा माझी बऱ्याच दिवसाची इच्छा आहे की या ठिकाणी तालीम झाली पाहिजे, म्हणून आपण जेवढी बलभीम राजू शेठ जेवढी काय तालीम होईल तेवढी तालीम करा, आम्ही परत 10 लाख रुपये आणून ते तुमची तालीम पूर्ण करून देऊ. तर तुम्ही म्हणता 5 लाख रुपयाची इटा आणल्या आणि इटा परत उचलून नेल्या, तसं काही मी काय करणार नाही. त्यामुळे तुम्ही इटा बिटा आत्ताच लावून टाका, मग जरी काढायचे असतील तर मला पाडून न्यावं लागतं. त्यामुळे तसं काय तुम्ही त्यांना मदत करा, तुम्ही पण थोडंसं सहकार्य करून जेवढं जेवढं काम होईल तेवढं आपलं करा. मी तुम्हाला शब्द देतो की लवकरात लवकर अजून 10 लाख रुपयाचा निधी तुम्हाला आणून तुमची तालीम पूर्ण करून देतो. ते झाल्यानंतर तुम्हाला वर्षभराच्या आतमध्ये तालमीमध्ये जे जे काही साहित्य लागेल ते साहित्य पुरवायचा प्रयत्न करतो. आता वर्षभराचं कारण सांगायचं म्हणजे असं आहे की आता सगळ्या निवडणुका लागतील, प्रत्येक वेळेस 10 10 10 10 लाख रुपये करून अशी 20-25 लाख रुपयाची आपली तालीम करावं लागणार आहे, अशी माझी तरी अपेक्षा आहे. तर मी तेवढं सहकार्य करतो व तुम्ही आमच्यावरती जो काही विश्वास ठेवला, आपण जे काही सगळे उपस्थित राहिले, उपस्थित राहिल्याबद्दल मी संदीप दादांचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचे आभार मानतो व आपण वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय.
खासदार सुजयदादा विखे यांचे प्रयत्न पाठपुरा यांच्या निधीतून आणि युवा उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सभामंडपाचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. सुजय दादांकडे वेळोवेळी आबांनी मागणी केल्यानुसार या केडगावमध्ये भरीव विकास निधी देण्याचं काम खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी केलंय. आज या ठिकाणी सभामंडपात जरी काम होत असेल तर इथून पुढच्या काळात आबांच्या माध्यमातून या केडगाव परिसरामध्ये जास्तीत जास्त विकास आपण सर्वजण मिळून करणार आहोत. या ठिकाणी आम्ही वेगवेगळे काम, रस्त्याचं आसन, ड्रेनेजचं आसन हे करत असताना आबांनी सांगितल्यानुसार ज्या ज्या भागातील कामं झालेत आणि जे जे राहिलेत त्याची यादी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि लवकरच हे बाकीचे देखील काम या ठिकाणी मार्गी लागणार आहेत, एवढंच या ठिकाणी.
माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीतून 11 सभा मंडपाचा निधी सचिन आबा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व मंडळींनी केला आणि तो खासदार साहेबांनी आपल्या केडगाव भागासाठी मंजूर केला आहे. असे 11 सभा मंडप केडगाव भागासाठी मंजूर झाले आहेत. त्याचे एक 6 ते 7 मंदिराचे कामं पण आता चालू झालेले आहेत. उद्घाटन झालं का लगेच काम चालू होतं, असं हे काम खासदार साहेब करत आहे. असे अनेक प्रश्न, समजा लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा असेल, ट्रेन लाईनचा असेल, असा भरपूर निधी खासदार साहेबांनी आपल्या केडगावसाठी उपलब्ध करून दिलाय. आणि इथून पुढच्याही काळात राहिलेले कामं, जसं आबांनी सांगितलं ते पुढच्या काळात एक यादी बनवून ते काम करण्याचं काम आता पण चालू आहे. आणि इथून पुढच्याही काळात राहिलेली कामं सचिन आबाच्या मार्गदर्शनाखाली आपण इथून पुढं सर्व मंडळी करणारच आहे. तर आपल्या केडगावकरांच्या वतीने माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानू, धन्यवाद देऊ, कारण भरपूर असा निधी उपलब्ध या केडगाव भागासाठी करून दिलेला आहे. त्याचबरोबर संदीप दादांचा पाठपुरावा कायमच असतो, कुठं काय चालू आहे काय नाही ते सारखं संपर्कात असतात आणि विचारत असतात. इथून पुढच्या काळात राहिलेले कामं दादांनी पण सांगितलंय का जसे शक्य होते तसे कामं करून घेत चला, कारण केडगाव भाग हा भरपूर मोठा परिसर आता झपाट्याने वाढत आहे. आणि इथून पुढच्याही काळात उर्वरित कामं खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि सचिन आबाच्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण करू, तेवढंच या ठिकाणी बोलतो.
मनोज दादा हे सभा मंडपाचा निधी होता. आबा मागच्या वेळेस या ठिकाणी हनुमान जयंतीला आले, या मंदिरासाठी काहीतरी देण्याची मागणी केली. पण आता हे सगळे सभा मंडपाची निधी असताना पण आपण मध्ये गैरसमज झाला थोडा नाही का, सभा मंडप तर झालंय पण म्हणजे निधी कसला पडला. त्या आबांनी मग ते सगळे हे करून ते कुठे निधी वापरायचं, कंपाऊंड करायचं किंवा सुशोभीकरण करायचे, प्रीमियम ब्लॉक टाकायचे, त्यासाठी हा निधी वर्ग केला सभा मंडप झालेला असताना. आणि त्याचबरोबर दादांच्या विकासाबाबत आता सर्वांनी सांगितलं तर सांगायची काही गरज नाही. आज ओंकारनगर भागातले जे काही रोड आहेत ते दादांच्याच काळात झालेले आहेत. त्याच्यानंतर ओंकारनगरकरांना काही डांबर पाहायला मिळालं नाही आणि इतके दर्जेदार रोड त्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून महापौर पदाच्या काळामध्ये झाले. आणि आबा तुमच्या एका फोनवर शाहूनगर रोडचं काम देखील चालू झालं आणि सगळ्या लोकांना तुमच्याकडून भरपूर आशा आहेत. आणि जे काय सध्याचे काही लोकप्रतिनिधी आहेत ते तर सगळे त्यांचा स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी कुठेतरी आबांचं नाव घ्यायचं, दादांचं नाव घ्यायचं, आमदार साहेबाचं नाव घ्यायचं, खासदार साहेबाचं नाव घ्यायचं, स्वतः तर काही करता येत नाही आणि दुसऱ्याचं म्हणजे आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी मोठ्या लोकांची नावं घेऊन कुठेतरी समाजामध्ये दूषित मेसेज पोहोचवायचं काम या विरोधकांनी केलं. आणि मी या युवा मंचाच्या माध्यमातून सर्वांना ग्वाही देतो का इथून पुढचा विकास कामात आबा आमच्या पाठीशी आहेत. आम्ही जर काही तुम्हाला 24 तास काही जरी अडचण आली तर आम्ही या ठिकाणी उभे राहू. एवढं बोलून मी भाषण थांबवतो. जय हिंद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.